लोणवाडी खुर्द आणि लोणवाडी बुद्रुक अशा आजूबाजूला असलेल्या गावांची एकत्रित ग्रामपंचायत म्हणजेच लोणवाडी ग्रामपंचायत. लोणवाडी ग्रामपंचायतीची नवीन इमारत मंजूर असून लवकरच तिचे काम सुरू होणार आहे.
माननीय गुलाबरावजी पाटील यांच्या काळात मी सरपंच झालेली आहे. त्यांच्या ग्रामनिधीतून आम्ही रस्त्याचे काँक्रिटीकरण, गुलाबरावजी साहेब यांच्या मदतीने आमच्या गावात जलजीवन मिशनचे काम चालू आहे. ग्रामपंचायतीची नवीन इमारतीची कामही लवकर सुरू होणार आहे.
अगोदर गावामध्ये नीट रस्ते नसल्यामुळे गावकऱ्यांच्या अडचणींवर कायमस्वरूपी तोडगा म्हणून कॉन्क्रीटचे रस्ते करण्यात आले आहे. गावातील ज्या वस्त्यांमध्ये विजेची सुविधा नव्हती त्या ठिकाणी विजेचे खांब उभे करून लाईटची व्यवस्था करण्यात आली आहे.
म्हणजे भाऊंविषयी आमच्या गावात आता सध्या कामं चालू आहे, काही रस्ते झाले काँक्रिटीकरण.
जलजीवन मिशन अंतर्गत गावामध्ये विहीर आणि पाण्याच्या टाकीचे काम सुरू आहे. गावाचे श्रद्धास्थान असलेले रामदेव बाबांच्या मंदिरासाठी संरक्षण भिंतीच्या मंजुरीसाठी गुलाबभाऊ पुढाकार घेऊन जातीने लक्ष घालत आहे.
जर मागचे 10 वर्ष आपण बघितले, 5-7 वर्ष बघितले, ज्यावेळेस माननीय आमदार गुलाबराव भाऊ हे या मतदारसंघामध्ये निवडून आले त्यावेळेस त्यांनी या मतदारसंघाचा जवळपास चेहरा मोहराच बदलवण्याचा प्रयत्न केला. परंतु या छोट्याशा गावामध्ये समजा 1000-1200 लोकसंख्या असताना सुद्धा भाऊ हे वैयक्तिक या गावाच्या विकासाकडे लक्ष देतात. मागच्या वर्षी पाण्याची खूप मोठी झळ या गावाला सहन करावं लागली. जेव्हा हे प्रश्न आम्ही भाऊंच्या समोर मांडलं तर भाऊंनी तात्काळ त्या गावामध्ये टँकरची तर व्यवस्था केलीच, परंतु या गावासाठी जल जीवन मिशन योजनेअंतर्गत जवळपास 1 कोटी 25 लाखाचं पाणीपुरवठा योजना या ठिकाणी ती मंजूर केली. भाऊंची जी कारकीर्द आहे ती खरोखर उल्लेखनीय आहे, कारण एक पालक कसा असावा याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे गुलाबराव.
आरोग्याच्या समस्या असलेल्या अनेक गावकऱ्यांना गुलाबभाऊंनी योग्य आणि चांगल्या उपचारासाठी मुंबईला पाठवून त्यांचं आयुष्य व्याधीमुक्त आणि सुखकर केलं आहे. गावकऱ्यांच्या सुखदुःखांमध्ये गुलाबभाऊ वेळोवेळी हजर राहतात. वाटचाल सुरू विकासाची, जेव्हा साथ आहे गुलाबभाऊंची.